नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. 15 सप्टेंबर 2024ला उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत, ठाणेदार पोलीस स्टेशन अरोली सोबत पीएसआय सुशीलकुमार सोनवाने, एसआय टीकाराम जाधव बक्कल नंबर 1331, पोलीस हवालदार संदीप बाजनघाटे बक्कल नंबर 2045, पोलीस हवालदार श्याम पोकळे बक्कल नंबर 1976, पोलीस हवालदार दत्ता वाघमारे बक्कल नंबर 2017, पोलीस अंमलदार राऊत बक्कल नंबर 2232, पोलीस अंमलदार मुदनरज बक्कल नंबर 1172, पोलीस अंमलदार नागोसे बक्कल नंबर 1110, पोलीस अंमलदार कोथरे बक्कल नंबर 266, पोलीस अंमलदार सुखदेव बक्कल नंबर 179, पोलीस अंमलदार परसगाये बक्कल नंबर 962, होमगार्ड सैनिक यांच्यासह मौजा मसला गावात दोन ठिकाणी धाड टाकून दोन जुगार रेड कारवाई करण्यात आले. तसेच किरणापूर येथे एक जुगार रेड करण्यात आले. असे एकूण तीन पोलीस हद्दीत जुगार रेड कारवाई करून नगदी डावावर 9180 रुपये व आरोपीच्या ताब्यातून एकूण नऊ मोबाईल किंमत 41,500 व घटनास्थळावरून चार मोटरसायकल किंमत 1,50,000 रुपये व 52 तास पत्ते 4 कॅट किंमत 200 रुपये असा एकूण 2,00,880 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बातमी संकलन प्रतिनिधी अनिल बाबू सपाटे.